हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो सकाळी सकाळी बाय the way खरं सांगू का, आजचा हा म्हणजे असा निवांत स्वयंपाक करण्याचा हा माझा शेवटचा दिवस असणार आहे. कारण आता ना आरोहीच्या स्कूलचा टायमिंग चेंज झालेला आहे. आधी कसं ती सात पंधराला रेडी व्हाय सात पंधरापर्यंत रेडी व्हायची आणि सात वीसपर्यंत तिची बस यायची आणि त्यामुळे ना म्हणजे मी निवांत असायची. कारण तसं तर मी उठते पाच सव्वा पाचलाच आणि त्यानंतर माझी एक्सरसाइज, आंघोळ सर्व सर्व करून ना तरी सव्वा सहाला जरी मी स्वयंपाकाला बसली ना तरी माझ्याकडे निवांत वेळ असायचा. पाऊण तासात माझा स्वयंपाक वगैरे सर्व व्हायचा आणि सात वाजता जे आहे मग मी आरोहीची वेणी घालणं वगैरे वगैरे हे कामं करायची. त्यामुळे कसं स्वयंपाकही निवांत व्हायचा आणि माझ्या आरूसोबत मला मस्त वेळही स्पेंड करता यायचा. कारण एकदा का ती स्कूलला गेली की डायरेक्टली संध्याकाळी चार सव्वा चारलाच ती घरी येते आणि म्हणजे सात ते चार हा खूप मोठं अंतर होतं नाही का. तितक्या वेळेत मी माझ्या आरूसोबत बोलू शकत नाही, तिला पाहू शकत नाही आणि बऱ्याचदा आठवण येते बरं का मुलांची स्कूलला गेल्यावर. माझ्या बाबतीत नेहमी तसंच होतं. त्यामुळे ते पंधरा मिनटं ना मी तिच्यासोबतच घालवायचा प्रयत्न करत असते. म्हणजे तिचे कपडे मग प्रेस करणं असू देत, आता घालून द्यायची तर गरज पडत नाही, पण इतरही गोष्टी, वेणी घालणं, तिला काही समजावून सांगणं, तिचं ऐकणं, बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत या पंधरा मिनटात आमच्या होत असतात. आणि तेच गोष्टी मग दिवसभर आठवून जो आहे तिच्याशिवायचा तो वेळ माझा म्हणजे ढकलला जात असतो. पण आता शाळेचं टायमिंग जे आहे आठ वाजताचं झालेलं आहे, म्हणजे घरून तिला पावणे सातलाच निघावं लागणार आहे. त्यामुळे आता तुम्ही विचार करू शकता माझी किती घाई गडबड होणार आहे. म्हणजे मी सव्वा सहाला स्वयंपाकाला लागायचे तर आता मला पावणे सहालाच लागावं लागणार आहे. म्हणजे पावणे सहा ते साडेसहा स्वयंपाक वगैरे सर्व आटपून त्यानंतर तिची वेणी घालणं वगैरे वगैरे हे कामं चालणार आहेत. परीक्षाच आहे खरं तर आता महिना दीड महिना माझी, कारण I think एप्रिलच्या हा हाफ एप्रिलपर्यंत जे आहे तिचे पेपर्स चालणार आहेत. हाफ एप्रिल नाही, एप्रिलच्या एंडिंगपर्यंत तिचे पेपर चालणार आहेत. सो त्यामुळे <laughs> परीक्षाच आहे म्हटलं तरी चालेल. पण तरी म्हणजे मी फिजिकली आणि मेंटली इतकं स्वतःला स्ट्रॉंग बनवून घेतलेलं आहे ना की रुटीनमध्ये कितीही चेंजेस झाले ना की लगेच मी जे आहे त्या रुटीननुसार स्वतःला स्टेबल करू शकते. आणि एक सवय ना मी स्वतःला लावून घेतलेली आहे, कारण जे मला सकाळी प्रिपेअर करायचं असतं ना त्याची प्रिपरेशन मी रात्रीच करून ठेवलेली असते. जसं आज मला शेवग्याच्या शेंगा बनवायच्या होत्या आणि आमच्याकडे शेवग्याच्या शेंगा मसाल्यातल्या सर्वांना आवडतात. सो मी रात्री छान कांदा, टोमॅटो, मसाले भाजून त्याचं वाटण करून ठेवलं होतं. शिवाय शेवग्याच्या शेंगाही त्याची साल काढून छान कट वगैरे करून उकळूनही ठेवल्या होत्या. सो त्यामुळे सकाळचे माझे जी काही आता भाजी करण्याची प्रोसिजर आहे ती अगदी इझिलीच झाली. फक्त मला शेवग्याच्या शेंगा गरम करून घ्याव्या लागल्या आणि मसाला भाजून वगैरे छान मग त्यात आपलं तिखट वगैरे जे काही टाकायचं म्हणजे कोरडे मसाले टाकून वगैरे बघा मस्त अशी चमचमीत भाजी माझी इथे बनवून तयार झाली. कलर, टेक्स्चर आणि चव तिन्हीही भन्नाटच झाले होते बरं का. भाजी बनत असतानाच मी उपमाही बनवला. उपम्यासाठी रवाही माझा आधीच भाजलेला असतो. कांदा, कोथिंबीर वगैरे हे सर्व रात्रीच चिरून मी ठेवत असते. त्यामुळे ना म्हणजे स्वयंपाकात जास्त घाई गडबड होत नाही आणि जे काही तिला हवं असतं ते सर्व मी तिला बनवून देऊ शकते. आरोही गेल्यानंतर मी सर्वांचा स्वयंपाक बनवून घेत असते बघा. सो आजही माझ्या पोळ्या आता बनवून झाल्या तिथे. आणि मी ना आधी पोळीच्या डब्यात कापड यूज करायची किंवा टिश्यू पेपर यूज करायची. टिश्यू पेपर ओले झाले की ते पोळीला चिपकायचे आणि कापडाचा तर इतका विचित्र वास येतो ना, म्हणजे आठ दहा दिवस जरी वापरून झाला तरी. आणि असंच एकदा मैत्रिणीसोबत बोलत असताना तिने मला एक टिप सांगितली का तू पोळीच्या डब्यामध्ये खाली एक प्लेट ठेव आणि त्यावर पोळ्या ठेवून बघ, म्हणजे पोळ्यांना घामही येत नाही किंवा मग तो कापड खराब व्हायचं किंवा त्याचा वास पोळीला लागायचा वगैरे, म्हणजे कोणतंच टेन्शन राहत नाही. तू फक्त एकदा यूज करून बघ. आणि खरंच म्हणजे ती टीप जी आहे माझ्यासाठी तरी खूप युजफुल ठरलेली आहे. आणि त्यामुळेच म्हटलं मग तुमच्यापर्यंत ही ही टीप पोहोचवावी, म्हणजे तुम्हालाही टिश्यू पेपर ठेवायला आवडत नसेल किंवा कापड ठेवायला आवडत नसेल तर ही टीप तुमच्यासाठीही मस्त युजफुल ठरेल. खरं सांगायचं तर माझी बरीचशी कामं आणखी बाकी आहेत, तरी पण मी इथे गार्डनमध्ये आलेली आहे माझ्या झाडांना पाणी देण्यासाठी, कारण आता उन्हाळा स्टार्ट झालेला आहे बघा. त्यामुळे झाडांना दोन्ही टाईम जे आहे पाणी द्यावंच लागतं. आणि मी ना सकाळी सकाळी पाणी यासाठी देऊन देत असते का दिवसभर झाडांना म्हणजे ऊन, उन्हाच्या वाफा या सर्व गोष्टींचा ना सामना करावा लागत असतो. जर आपण सकाळीच झाडांना पाणी दिलं, त्यावर थोडंफार पाणी शिंपडलं ना तर काय होतं, उन्हामुळे त्या पाण्याची सतत वाफ होत राहते आणि त्यामुळे मग झाडांना आर्द्रताही मिळते आणि थंडावाही मिळतो. शिवाय म्हणजे दिवसभर त्यांना उन्हामुळे जे काही नुकसान होणार असतं, म्हणजे त्यांची माती कोरडी होणं असू देत, पानं म्हणजे जास्त उन्हामुळे पानं बघा असे जळून येतात, ते सर्व प्रकार काही मग होत नाही. त्यासाठी ना झाडांना म्हणजे पाणी देण्यासोबतच झाडावर दोन्ही टाईम जे आहे पाणी स्प्रे करणंही तितकंच गरजेचं आहे. आता मी हिवाळ्यात पावसाळ्यात तरी म्हणजे स्प्रे आठ दिवसातून पंधरा दिवसातून करा करायची झाडांवर, पण आता पाणी देऊन झालं की मी स्प्रे बॉटलने सर्व झाडांवर व्यवस्थित पाणी शिंपडूनही घेते आणि म्हणजे त्यामुळे माझे झाडं मस्त असे हेल्दी राहतात. तुम्हाला दिसतच आहेत आता इतकं ऊन स्टार्ट झालेलं आहे तरीसुद्धा एकही झाड असं तुम्हाला कोमजलेलं किंवा जळालेलं मुळीच दिसणार नाही. आणि माहिती आहे का, हे सर्व खरं तर आपल्याला झाडासाठी ब करायचंही नसतं, हे सर्व आपल्याला स्वतःसाठीच करायचं असतं. कारण इतकं सुंदर गार्डन जेव्हा आपल्याला डोळ्याने दिसतं ना, छान हे कलरफुल झाडं, टवटवीत झाडं जेव्हा दिसतात ना, आपलाच मूड जो आहे डबल फ्रेश होत असतो. अगदी म्हणजे कितीही चिडचिड झालेलं असो, कामाचा थकवा असो, ताण असो, काहीही असलं ना तरी असं छान गार्डनमध्ये येऊन बसलं ना अगदी रिलॅक्स होऊन जातो माइंड. त्यामुळे झाडांची काळजी खरं तर आपल्याला स्वतःसाठीच घ्यायची असते, कारण जितके ते हेल्दी राहतील ना तितकं हेल्दी ॲटमॉस्फिअर ते आपल्या सभोवताली क्रिएट करत असतात.
आणि म्हणजे मला असंही वाटतं की माझ्या व्हिडिओमध्ये ही छोटीशी का असे ना गार्डनची मी क्लिप ॲड केली की नक्कीच तुमचाही मूड फ्रेश होत असेल. खरंच म्हणजे जेव्हा मी नागपूरवरनं पारसला आली ना तेव्हा इतका मला त्रास झाला होता की इतक्या वर्षच आम्ही तिथे राहिलो, तिथे इतक्या छान छान मैत्रिणी झाल्या आणि तिथनं ट्रान्सफर होऊन इथे आलो ना तेव्हा खरंच खूप त्रास झाला. पण इथे पण लगेच म्हणजे कशी रुळलो, कशा छान छान मैत्रिणी जमत गेल्यानं कळलंच नाही. पण काय होत आहे, एक एक करत करत सर्व मैत्रिणी पुन्हा जे आहेत म्हणजे आम्ही वेगवेगळ्या होतो आहेत. आधी शुभांगी गेली, आज स्मिता चालली. आणि ना एकतर मला मैत्री व्हायला वेळ लागतो खरं सांगते, म्हणजे कारण मी स्वतःहून कोणासोबत बोलायला जात नाही, म्हणजे स्वभावच नाही माझा तसा. अशी पटकन मी हाय हॅलो करून लगेच जे आहे म्हणजे बोलू शकत नाही कोणासोबत. जर समोरचा व्यक्ती स्वतःहून ॲप्रोच करेल, बोलेल आणि मग जे आहे हळूहळू हळूहळू ती मैत्री वाढत जाईल, असं काहीसं माझ्यासोबत होत असतं. आणि त्यामुळे ना मग त्या मैत्रिणी माझ्यासाठी खूप स्पेशल होऊन जात असतात की माझा स्वभाव असा असूनही लगेच ज्या स्वतःहून जे आहेत मला जवळ घेतात वगैरे वगैरे, त्या मग म्हणजे त्यांना मी कधीच विसरू शकत नाही. अशा मैत्रिणी खूप कमी असतात पण माझ्यासाठी खूप मौल्यवान असतात. दिवसभर म्हणजे काहीच केलं नाही मी. आणि चला आता संध्याकाळ झालेली जव जवळपास आणि आता जे आहे मी पुन्हा जे आहे व्हिडिओला स्टार्ट केलेलं आहे. बघा आपण ना म्हणजे स्वतःच्याच कामासाठी आपल्याला कधीच वेळ मिळत नसतो. आपण आता वेळ मिळत नसतो असं म्हणणं चुकीचंच खरं, कारण इतर सर्व कामासाठी आपण वेळ काढतो. आता आता इथेच बघा ना, मी इथे माझ्या कपड्यांना प्रेस करायला म्हणजे दोन ते तीन आठवडे झाले माझं चालू होतं की कबड आवरायचं आहे आणि आवरण्याआधी जे आहे जे सर्व ड्रेसेस आहेत ते सर्व प्रेस वगैरे करायचे आहेत असं तसं, पण तरी वेळच नाही म्हणून ढकलत होती मी समोर समोर. आणि हेच काम जर मला आरूच्या पप्पांनी सांगितलं असतं की माझे कपडे प्रेस करून दे, तर मी हातातलं कोणतंही काम असलं असतं, कितीही इम्पॉर्टंट असतं ते बाजूला ठेवलं असतं आणि लगेचच जे आहे त्यांचे कपडे वगैरे प्रेस करून दिले असते. आणि होतं खरंच असंच होतं, म्हणजे आपल्या कामांना आपण कधीच महत्त्व देत नाही आणि मग जेव्हा आपल्याला नेमकं बाहेर जायचं असतं तेव्हा मग असे चुरगडलेले वळ्या पडलेले कपडे जे आहे आपण घालून जातो. आणि खरं सांगू का, म्हणजे आपली पर्सनॅलिटी जी आहे म्हणजे फर्स्ट इम्प्रेशन लास्ट इम्प्रेशन असं म्हणतात ते काही खोटं नाही. आणि आपले कपडेच असे म्हणजे चुरगळलेले वळ्या पडलेले वगैरे असले तर आपलं खरं समोरच्यावर काय इम्प्रेशन पडेल, म्हणजे पहिल्या नजरेतच त्याला कळेल की आपण किती गबाळा आहोत ते. सो मी डि आणि हे सर्व विचार आज माझ्या डोक्यात चालूच होते आणि त्यामुळे म्हटलं नाही, आपल्याही कामांना सारखंच इम्पॉर्टन्स देणं खरंच गरजेचं आहे. आणि आज माझा स्वयंपाक वगैरे सर्व बाकी आहे खरं तर, तरी म्हटलं नाही आज मी माझे सर्व ड्रेसेस जे आहे प्रेस करून घेते, म्हणजे मला कुठेही बाहेर जायचं असेल तर मी म्हणजे अगदी प्रेझेंटेबल दिसू शकेल. आणि खरं तर ना आता स्वतःच्या माइंडला असं शिकवण्याची गरज आहे खरं तर, की बाबा मला मलाही इम्पॉर्टंट द्यायचं आहे, मला माझीही कामं करायची आहेत, इतरांसोबत स्वतःची काळजी घ्यायची आहे किंवा स्वतःच्या वस्तूंकडेही तितकंच लक्ष द्यायचं आहे. म्हणून आता ही खरंच सवय करून घ्यावीच लागेल. बऱ्यापैकी म्हणजे मी करते, स्वतःला बरंचसं महत्त्व देते, स्वतःची भरपूर काळजी घेते मी, पण तरी काही गोष्टीत होतं असं की बऱ्याचशा गोष्टी दुर्लक्ष केल्या जातात, जसे कपडे म्हणा किंवा मग इतरही गोष्टी आहेत. आणि आज ना म्हणजे असंच यूट्यूब स्क्रोल करता करता माझ्या ना एक वाचण्यात एक ॲक्च्युली ते थंबनेल होतं, फोकस बदला म्हणजे आयुष्य बदलेल. आणि हे सेंटेन्स ना खरंच इतकं रिलेट झालं ना मला, कारण मी या सर्व गोष्टीतून गेलेली आहे. आधी व्हायचं कसं, म्हणजे बऱ्याचशा गोष्टीचा ताणतणाव असायचा, कधी काही असं काही कोणी बोलून जायचं, टचकन मनाला लागायचं, मग असंच का, असंच का, माझ्यासोबतच का, माझं काही चुकतं आहे का, त्यांचं काही चुकतं आहे का, मग त्यांना आपण असं बोलायचं का, किंवा त्यांनी आपल्याला असं बोललंच का, ह्या सर्व गोष्टींचा विचार करण्यातच दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस निघायचा. सकाळी उठलं, स्वयंपाकाला लागलं तरी मग ते विसरल्या जायचं नाही, डोक्यात तेच ते तेच ते चालू. रात्री झोपतानाही अरे आज त्यांनी मला असं म्हटलं पण सॉरीच नाही म्हटलं, किंवा मी त्यांना सॉरीच नाही म्हटलं, ह्या सर्व गोष्टीचा असा गोंधळ चाललेला असायचा ना डोक्यात की म्हणजे आयुष्य असं दगडासारखं झालं होतं. म्हणजे कळत नव्हतं की पुढे काय होणार आहे, कसं होणार आहे, काय करू मी, कसं मी म्हणजे समोरच्या व्यक्तीला बदलू. आणि माहिती आहे का, आपलं चुकतं इथंच की आपण ना समोरच्याच व्यक्तीला बदलायला जातो. तो कसाही असला ना, जोपर्यंत त्याला त्याची चूक तो स्वतःहून रिअलाईज करत नाही ना, तोपर्यंत आपण त्या व्यक्तीला बदलूच शकत नाही. आणि अशा अनहेल्दी रिलेशनशिपमुळे काय होतं, आपण म्हणजे आतून पोकळ होत जातो, रिकामे होत जातो म्हटलं ना तरीही चालेल. कारण आपला सर्व जी एनर्जी आहे, सर्व जे कॉन्सन्ट्रेशन आहे की ते असे का बोलले, त्यांनी असं का म्हटलं, ते असे का वागले, या गोष्टीकडेच जे आहे या गोष्टीवरच व्यर्थ होत राहतो. आणि त्यामुळे मग आपल्याला स्वतःसाठी किंवा घरासाठी किंवा मुलांसाठी काही क्रिएटिव्ह करायचं असेल, छान छान काही करायचं असेल, मुलांसोबत छान क्वालिटी टाईम स्पेंड करायचा असेल म्हणा, किंवा बऱ्याचशा गोष्टी त्या करताच येत नाहीत, कारण आपल्याला काही सुचतच नसतं. कारण ह्या सर्व विचित्र विचारांनी आपलं डोकं ना असं घेरलेलं असतं. आणि हे सर्व मी म्हणजे जगलेले आहे, खूप वर्ष जगलेले आहे. खूप माझा आयुष्याचा खूप चांगला वेळ जो जर मी आता अशी आहे ना तशी तेव्हा बनले असते ना तर खरंच म्हणजे मी खूप सुखी असते, किंवा मी बरंचसं यापेक्षाही खूप काही क्रिएटिव्ह किंवा माझ्यासाठी मुलांसाठी खूप काही छान छान असं ब करू शकले असते असं मला तरी वाटतं. म्हणजे उशीर का उशिरा का होईना पण माझ्या लक्षात ही गोष्ट आली की जो व्यक्ती आपल्याला मेंटली फिजिकली म्हणा इतका हे करतो आहे, त्या व्यक्तीवरच आपण आपला इतका फोकस का दिलेला आहे? त्या व्यक्तीसाठीच म्हणजे त्याला काय आवडतं, काय नाही आवडत, किंवा तो असा का बोलतो, तसा का बोलतो, ह्या सर्व गोष्टी आपण त्याच्याच का विचार इतका करतो आहे? इथे आपण स्वतःचा का विचार नाही करत आहे? म्हणजे त्या व्यक्तीचा विचार न करता आपण आता स्वतःचा विचार करायला पाहिजे. जेव्हापासनं मी हे ठरवलं, जेव्हापासनं माझ्या आवडीनिवडी काय, मला काय करायला आवडतं किंवा मी काय करू नये, कसं वागायचं, काय करायचं, स्वतःसाठी काय मी जास्तीत जास्त करू शकेल, काय क्रिएटिव्ह करू शकेल, माझं पीस ऑफ माइंड जे मी कसं मिळवू शकेल, या सर्व गोष्टीचा जेव्हा मी अभ्यास करायला लागले ना, अभ्यासच म्हणेल मी, कारण ह्या गोष्टीनं हळूहळू होतात, सवयीने होत असतात आणि सतत मग त्या गोष्टीचा विचार वगैरे आपल्याला करावा लागत असतो की हां ठीक आहे, ही गोष्ट मला मेंटली जी आहे छान फ्रेश फील करवते आहे. सो मग ती दररोज करायची, तिची प्रॅक्टिस करायची वगैरे वगैरे, ह्या गोष्टींना ना वेळ द्यावा लागतो. ह्या गोष्टी हळूहळू होतात, पण खरंच एक दिवस सक्सेस होतात. मी या गोष्टींमुळे माझ्या लाईफमध्ये जे काही आहे ना, तर या सर्व गोष्टींमुळेच आहे. जेव्हापासनं मी माझा फोकस बदलला तेव्हापासनं माझ्या लाईफमध्ये कमालीचे चेंजेस आलेले आहेत. खरं तर मी स्वतः बदलले इतरांना बदलण्याऐवजी आणि आज मी खूप खुश आहे. स्वतःची छान काळजी घेते, घर घरच्यांची खूप छान काळजी घेते, माझ्या घराची खूप छान काळजी करते आणि मी हॅपी आहे ना, त्यामुळे माझं सर्व घर हॅपी आहे. आणि ही एक खरी गोष्ट आहे बघा, तुम्ही हॅपी असाल, हेल्दी असाल तरच तुम्ही तुमच्या घराला, घरातल्या माणसांना हॅपी आणि हेल्दी बनवू शकता. त्यामुळे जरा इकडे तिकडचा जो फोकस आहे तो चेंज करा, स्वतःवर घ्या, आधी स्वतःची काळजी घ्या, तरच तुम्ही इतरांची काळजी घेऊ शकाल. स्वतः खुश राहा तरच तुम्ही इतरांना सुख देऊ शकाल. सो <laughs> असं मला तरी वाटतं. बघा तुम्हाला पटते की नाही, पटलं असेल तर तसं मला कमेंट करून सांगा. आणि आता मी हे सर्व काय करते आहे तर बघा, माझ्या कपाटातला हे एक छोटंसं शेल्फ आहे आणि यामध्ये माझं म्हणजे ज्वेलरी कलेक्शन म्हणा, मेकअप म्हणा, सर्व सर्व त्याशी संबंधित जे काही इलेक्ट्रिकच्या वस्तू, जसं काही आपलं काय म्हणतो आपण त्याला स्ट्रेटनर आहे, कर्लर आहे, व्हॅक्स हीटर आहे, स्टीमर, मसाजर सर्व एकत्रच असतं आणि त्यामुळे बऱ्याचदा ना म्हणजे घाईघाईतनं इकडच्या तिकडे वस्तू होतात आणि वेळेवर सापडत नाहीत. सो आज सर्व मी अगदी वेळ काढून व्यवस्थित अरेंज केलं आणि अरेंज करताना मला एक खूप छान गोष्ट सापडली बघा. आपल्याला लग्नात जो मेकअपचा बॉक्स मिळतो त्यामध्ये हे असं टिकली ठेवण्यासाठी एक वेगळं सेक्शन असतं आणि तो केव्हाचा फाटून गेला, तो फेकलाही गेला, पण हे टिकलीचं सेक्शन छान होतं. सो मी सांभाळून ठेवलं आणि त्यामध्ये बघा ह्या ज्या तुम्हाला टिकल्याचे पाकिटं दिसत आहेत ना, हे माझ्या लग्नातले आहेत. म्हणजे लग्नात कसं आपण छोटी टिकली नाही लावू शकत, कारण फोटो व्हिडिओमध्ये ती दिसत नाही असं तेव्हाचं म्हणणं होतं. सो त्यामुळे अशा मोठ्या मोठ्या टिकल्या ज्या आहेत मी परचेस केल्या होत्या.
आणि म्हणजे माझं लक्षच नव्हतं की याच ज्या सेल्फमध्ये ह्या ठेवलेल्या होत्या आणि आज दिसल्यानं बघून खरंच इतकं छान वाटलं मला. इतक्या म्हणजे तेव्हाच्या शॉपिंगच्या त्या आठवणी वगैरे माझ्या जाग्या झाल्या की किती सिलेक्टिव्ह होतो आपण तेव्हा, नाही मला असं नको, मला तसं नको, मला हेच पाहिजे, मला प्रत्येक साडीवर वेगळीच टिकली पाहिजे. आणि आता तर हातासमोर दिसली ना तरी असं वाटते जाऊ दे ना बाई, जी हातात आली ती लावू दे, होऊ दे मोकळी.
सो पण खूप आठवणी असतात बरं का, आपल्या प्रत्येक गोष्टीसोबत खूप आठवणी जोडलेल्या असतात आणि कधीतरी ज्या अशा त्या समोर येतात ना तेव्हा असं अंग शहारून येतं.
बरं चला तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल या आशेसोबत व्हिडिओ इथेच संपवते आणि उद्या भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.